लक्ष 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 लक्ष.
श्री एकनाथजी शिंदे यांच्या गळ्यात पुन्हा मुख्यमंत्री पदाची माळ पडावी यासाठी पंचवटीतील पंचमुखी हनुमान मंदिरात यज्ञविधी. हिंदुत्व रक्षक, विकास पुरुष आणि कर्तव्यदक्ष लोकाभिमुख नेते माननीय श्री एकनाथजी शिंदे यांच्या गळ्यात पुन्हा मुख्यमंत्री पदाची माळ पडावी या आशेने आज नाशिकमध्ये विशेष धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. याच पार्श्वभूमीवर श्री शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदासाठी पंचवटीतील पंचमुखी हनुमान मंदिरात यज्ञविधी पार पडला. यावेळी साधू संतांच्या उपस्थितीत शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेच्या वतीनं प्रार्थना करण्यात आली. धर्मवीर आध्यात्मिक सेनेचे प्रदेश सह अध्यक्ष श्री निलेश गाडवे पाटील यांच्या नेतृत्वाखाली यावेळी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांसह अनेक साधू संतांनी श्री रामचंद्रांच्या चरणी प्रार्थना केली आणि माननीय एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वात राज्याचा विकास व हिंदुत्वाच्या रक्षणासाठी काम करण्यात येईल याची भावना व्यक्त केली. यज्ञविधीत सहभागी झालेल्या सर्वांनी एकमताने श्री शिंदे तसेच महायुतीचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार साहेब यांच्या राजकीय भविष्याची फलश्रुती होवो अशी शुभकामना दिली. काळाराम मंदिरातही श्री रामचंद्रांच्या चरणी प्रार्थना करत एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाला दृढता मिळावी व ते पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावेत यासाठी सर्वांनी आशीर्वाद घेतले. वृत्तसंकलन विभाग, नाशिक, Laksh News, नाशिक.